मन इतकं मोठं असू द्या की कुणीही तुमच्या शेजारी बसू शकेल आणि मान असा मिळवा की तुम्ही उभं राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. गीतेच्या या तत्वानुसार संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे आणि या तत्वावर चालून यशाच्या शिखरस्थानी पोहोचलेले मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर शिवशिंदेशाही राऊत खुली वक्तृत्व स्पर्धा आणि त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांच्या कार्यास आणि कर्तृत्वास विनम्र अभिवादन. लोकांनी कितीही नावं ठेवली तरी योग्य तेच करणाऱ्या आणि निष्पापांना न्याय मिळवून देणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या आयुष्यात लोकांच्या दूषणांची पर्वा कधीच केली नाही. मोहन मजला कीर्तीचा, मी नाथ अनाथाचा, भोगी म्हणून उपहासा, मी योगी कर्माचा, असे म्हणत 16 सहस्र कन्यांचा उद्धार करण्यासाठी श्रीकृष्णाने त्यांच्याशी विवाह केला. पराधीन ना समर्थ मी घेण्या वार कलंकाचा, असे धोरण ठेवणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या अवतार कार्यात अन्याय करणाऱ्यांना शासन करत दीनदुःखी लोकांना दुःखातून मुक्तता दिली. विमोह त्यागुण कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, असा उपदेश भर रणांगणात हतबल झालेल्या अर्जुनाला करणाऱ्या श्रीकृष्णाने त्याच्या आयुष्यात असंख्य वाट चुकलेल्यांना योग्य मार्गावर आणलं. भाग्य चालते कर्मपदांनी जाण खऱ्या वेदार्था, असं सांगून कर्माचं महत्त्व पटवून दिलं. लोकांना श्रीकृष्ण म्हटलं की फक्त रासलीला आठवते, पण त्यानं सांगितलेली कूटनीती आणि भगवद्गीता मात्र लोक सोयीस्करपणे विसरतात. श्रीकृष्णाने जगाला दिलेला अक्षर संदेश म्हणजे भगवद्गीता. श्रीकृष्ण असा एकमेव व्यक्ती होता ज्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ माहीत होता, तरी सुद्धा तो नेहमी वर्तमान क्षणात जगला. श्रीकृष्ण आणि त्याचं जीवनचरित्र प्रत्येक मनुष्यासाठी एक शिकवण आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण अलौकिक आहे. कृष्ण उठत कृष्ण चलत कृष्ण श्याम भोर है, कृष्ण बुद्धी कृष्ण चित्त कृष्ण मन विभोर है, कृष्ण अर्थ स्वर्ग कृष्ण मोक्ष कृष्ण परम साध्य है, कृष्ण जीव कृष्ण ब्रह्म कृष्ण ही आराध्य है. भारतीय संस्कृतीच्या इतिहासामध्ये भारतीय संस्कृती ही देशाच्या इतिहासामुळे आणि जनतेतील विविधतेमुळे आकारास आली. देशभरात पसरलेल्या विविध उपसंस्कृती आणि हजारो वर्षांच्या परंपरा यांची एकत्रित वळलेली मोठ म्हणजे भारतीय संस्कृती. या भारतीय संस्कृतीने जगाला उच्च अशी विचारसरणी प्रदान केली आहे. याचं कारण म्हणजे ही भारतीय संस्कृती आणि या भारतीय संस्कृतीला मिळालेला अमूल्य ठेवा म्हणजे भगवद्गीता. 5000 वर्षापूर्वी श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. यात एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत.
ज्या लोकांनी भगवद्गीता, ज्या श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगितली त्या भगवद्गीतेच्या धार्मिक आध्यात्मिक महत्त्वाबरोबरच या भगवद्गीतेने अनेक संगीतकारांना, विचारवंतांना प्रभावित केलेलं आहे. जसं की Aurobindo Ghosh, Swami Vivekananda, Mahatma Gandhi, Aldous Huxley, Henry Thoreau, J Robert Oppenheimer. सध्याच्या कर्मयोगाच्या सिद्धांताचा मुख्य स्रोत म्हणजे भगवद्गीता आहे. आणि गांधीजी तर म्हणाले होते की जेव्हा मला काही शंका सतावतात, निराशा माझ्या चेहऱ्यावर डोकावते आणि आशेचा पुसटसा किरणही मला क्षितिजावर दिसत नाही, तेव्हा मी भगवद्गीतेकडे वळतो आणि मला दिलासा देणारा एक श्लोक शोधतो आणि प्रचंड दुःखाच्या सागरात मी लगेच हसायला लागतो. ही ताकद भगवद्गीतेची आहे. श्रीकृष्णाने निरूपित भगवद्गीतेतील 18व्या अध्यायातील 66 नंबरचा श्लोक, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. या श्लोकाचा नेमका अर्थ काय हा विषय आपल्यासमोर मांडणार आहे. पण या गहन विषयावर बोलण्याआधी भाऊसाहेब पाटणकर म्हणतात त्याप्रमाणे, सांगेन भव्य काही ऐसी शायरी माझी नव्हे, सांगेन भव्य काही ऐसी शायरी माझी नव्हे, तो कवींचा मान तितुकी पायरी माझी नव्हे, मानतो की शेवटी मातीच आहे व्हायचे, मानतो की शेवटी मातीच आहे व्हायचे, नाही तर दुनियेत दुसरे काय असते व्हायचे, नाही तर दुनियेत दुसरे काय असते व्हायचे. नमस्कार, मी पूजानंद किशोर शेवतकर, बालकृष्ण महानुभाव आश्रम, गणेशनगर, बदनापूर, जिल्हा जालना. मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर लोक जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा आणि स्पर्धेचा विषय आहे श्रीमद भगवद्गीता अध्याय 18 श्लोक 66चा नेमका अर्थ काय. या विषयाकडे वळताना सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. याचाच अर्थ असा होतो की सर्व धर्म म्हणजे सर्व कर्तव्य कर्म मला अर्पण करून केवळ सर्वधार सर्व शक्तिमान अशा परमेश्वराला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून सोडवीन, तू शोक करू नकोस. पण मग धर्म म्हणजे नेमकं काय? आपण जे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, वारकरी, नाथ, महानुभाव, वैष्णव या सगळ्या संप्रदायांना धर्म म्हणायचं का? श्रीकृष्णाला या ठिकाणी हा अर्थ नक्कीच सांगायचा नसेल.
धर्म म्हणजे माणसाच्या जीवनातील कर्तव्य अशी साधी सोपी सरळ व्याख्या. प्रत्येकानं आपलं कर्तव्य पूर्ण करणं हाच खरा धर्म आहे. पुत्रधर्म, पतिधर्म, शेजार धर्म हा खरा धर्म. समाज आणि देशाप्रती असलेलं कर्तव्य पूर्ण करणं हा धर्म. पूजापाठ ही तर उपासना पद्धत आहे, परमेश्वराकडे जाण्याचा तो एक मार्ग आहे, परंतु आपलं कर्तव्य पूर्ण करणं हीच खरी शिकवण आणि हाच खरा धर्म आहे. आणि मग धर्माची व्याख्या करताना म्हटलं आहे, यद्धार्यते तद्धर्म, जी कर्तव्य कर्म धारण केली जातात त्याला धर्म म्हणतात. अर्जुन इथेच तर चुकला होता. रणक्षेत्रावर युद्ध करण्याअगोदर युद्ध करणं हा त्याचं कर्तव्य आहे हे अर्जुन विसरला होता. रणक्षेत्रावर अर्जुनाचं नेमकं काय झालं? त्याच्या भात्यात असे बाण होते ज्यातला एकही व्यर्थ न जाणारा. त्याच्या गांडीव धनुष्यातून बाण सुटण्यापूर्वीच तो शत्रूच्या काळजात घुसायचा. त्याच्या शौर्याच्या कीर्तिभारानं प्रत्येक वीराचं मन झुकलेलं खचलेलं असं असूनही युद्धभूमीवर स्वधर्माचा म्हणजे कर्तव्याचा विसर अर्जुनाला पडला आणि षडशास्त्र संपन्न पराक्रमी असलेला अर्जुन हतबल झाला आणि त्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागली. युद्धाचे सामाजिक, राजकीय आणि कुळाच्या दृष्टीने मृत्यूचे थैमान घालणारे भयंकर दुष्परिणाम अर्जुन भगवंताला सांगताना दिसतो. इथे अर्जुनाची मती गुंग झाली आहे. तो विचित्र द्वंद्वात सापडलेला आहे. एकीकडे शिष्य धर्म, दुसरीकडे क्षात्र धर्म. इथे कोणताही एक धर्म गीता सांगत नाही. हिंदू किंवा ख्रिश्चन अशा संकुचित अर्थाचा विचार गीता मांडत नाही. एकच व्यक्ती शेजार धर्म, पतिधर्म, कुळधर्म, राष्ट्रधर्म अशा अनेक कर्तव्यांनी बांधला गेलेला असतो. आणि मग ही धर्म पार पाडत असताना आपण कर्तव्य म्हणून करतो की धर्म म्हणून करतो का आपल्यातला स्वार्थ आणि मोह म्हणून करतो? मग मला सांगा, जर आपण ही धर्म कर्तव्य म्हणून पार पाडली असती तर आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वृद्धाश्रम का आहेत? याचं कारण आहे राग, द्वेष, काम, क्रोध, मद आणि मत्सर हे सहा स्वभाव धर्म आपल्याला पाप करण्यास भाग पाडत असतात. आणि जोपर्यंत आपण या सहा स्वभाव धर्मांचा त्याग करत नाही तोपर्यंत आपण पापापासून मुक्त होऊ शकत नाही. आणि मग श्रीकृष्ण भगवंताला हेच तर सांगायचं आहे की तू या सहा स्वभाव धर्मांच्या आणि कर्तव्य धर्माच्या आड लपलेल्या या सहा स्वभाव धर्मांचा त्याग करून मला एकट्याला शरण ये.
भाराभर डिग्र्यांनी अलंकृत झालेला यंत्राच्या वेगाने धावणारा माणूस आज सगळं वैभव जवळ असूनही वैफल्यग्रस्त जीवन जगत आहे. बाहेरून योग्यतेचं कवच, पण आत अस्वस्थतेचं वादळ आहे. याचं कारण काय आहे? कारण आम्ही कर्तव्य करतोय, पण त्या कर्तव्याला चिटकलेल्या स्वभाव धर्मांचा त्याग आम्ही करत नाही, म्हणून आम्ही दुःखी आहोत. मातृवत परदारेषु हा आमचा धर्म आहे, पण या धर्माचा आम्हाला आज विसर पडला, कारण आमच्यातला स्वभाव धर्म वासना आणि काम या स्वभाव धर्मांचा त्याग आम्ही करू शकलो नाही, म्हणूनच आज समाजात कोपर्डी आणि कलकत्तासारखे हत्याकांड होतात आणि मग आमचा मानवता धर्म लयाला जातो. मग मला सांगा की असा पापी जीव भगवंताला तरी कसा प्रिय होईल? आणि मग समाजात थॉमस हक्सलेसारखे विचारवंत आपल्याला प्रश्न करतात की मला असा एक तरी तरुण मिळवून द्या जो शरीराने तंदुरुस्त आहे, ज्याच्या विकार आणि इच्छा त्याच्या ताब्यात आहे, ज्याचे मन आरशासारखे पवित्र आणि सुंदर आहे, तर मी जगात कोणताही चमत्कार करून दाखवेन. आपल्यातले राक्षसरूपी स्वभावधर्म आपल्यातल्या मानवतेला आव्हान देतात. आणि मग जसं दुर्योधनाने धर्मनीतीला आव्हान दिलं होतं, कंसाने कृष्णाला आव्हान दिलं होतं, भीष्माने पांडवांना दिलं होतं, अर्जुनाने कर्णाने अर्जुनाला दिलं होतं. राग, द्वेष, काम, क्रोध, मद आणि मत्सर या सहा स्वभाव धर्मांच्या पलीकडे गेलो की परमेश्वर धर्माच्याकडे जाण्याची, त्याच्या शिखराकडे जाण्याची वाट सुरू होते. आणि मग संत सुद्धा सांगून गेलेत की फार झाली होड आता मोहमाया सोड आता, फार झाली होड आता मोहमाया सोड आता, वासनेचा पिंजरा हा मानसा तू तोड आता, वासनेचा पिंजरा हा मानसा तू तोड आता. श्रीकृष्ण भगवंत या सहा स्वभाव धर्मांचा त्याग करून मला एकट्याला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेल असं आश्वासन देतात. या ठिकाणी कुठलाच एक सत्य सनातन पंथ नाही, तर आपले कर्तव्यरूपी धर्म आणि त्या धर्माला चिटकलेले आपले स्वभाव धर्म या सर्वांचा त्याग श्रीकृष्णाला अपेक्षित आहे. ते म्हणजे केवळ मनुष्य होणं. मग आता तुम्ही प्रश्न कराल की केवळ मनुष्य मनुष्य होता येतं, पण फक्त मनुष्य कसं होता येईल? एक संस्कृत खूप सुंदर श्लोक आहे, नाहं मनुष्यो नच देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहं निजबोधरूपः.
मी मनुष्य नाही, मी देवयक्ष नाही, मी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र नाही, मी ब्रह्मचारी नाही, मी गृहस्थाश्रमी नाही, मी संन्याशी देखील नाही. या सगळ्या धर्मांच्या वेगळा असणारा मी आहे. आणि मग असा जो वेगळा होतो तोच परमेश्वराला प्राप्त होऊ शकतो. राग, द्वेष, काम, क्रोध, मदमत्सर या सहा स्वभाव धर्मांच्या वेगळं होणारा आणि परमेश्वराला सर्वस्व मानणारा त्यालाच परमेश्वर सर्व पापांपासून मुक्त करतात. या सहा स्वभाव धर्मांच्या जो वेगळा होऊन फक्त मनुष्य उरतो ना, त्याला भगवंतही शोधत फिरतो आणि त्याला भगवंत शोधत येतो आणि मग भगवंतच म्हणतो, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. ही धर्ममंडळे ही धुंडून सर्व आलो, ही धर्ममंडळे ही धुंडून सर्व आलो, भिंती पल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी, भिंती पल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी. राग, द्वेष, काम, क्रोध, मद आणि मत्सर या सहा स्वभाव धर्मांचा त्याग करून जो परमेश्वराला सर्वस्वतेनं शरण जातो त्यालाच परमेश्वर सर्व पापापासून मुक्त करतात. आजवर भगवद्गीतेवर अनेक गीताटीका लिहिल्या गेल्या. त्यापैकी इस्कॉन श्रीराम प्रभुपाद लिखित गीता जशी आहे तशी, कल्याण अंक गीता प्रेस गोरखपूर, साधक संजीवनी, ज्ञानेश्वरी, रहस्यार्थ चंद्रिका, गीता दर्शन ओशो या सगळ्या गीता टीकांचा अभ्यास केल्यानंतर मला या श्लोकाचा नेमका अर्थ काय हे समजलं आणि त्यातून हाच अर्थ स्पष्ट होतो की सर्व धर्म म्हणजे सर्व कर्तव्य कर्म आणि त्या कर्तव्याला चिटकलेल्या, त्याच्या आड लपलेल्या, त्याच्या दुधा पाण्यासारखं मिसळून राहिलेल्या स्वभाव धर्मांचा त्याग करून मला एकट्याला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेल, तू शोक करू नकोस. शेवटी काय, तर आपण भगवंत जसं सांगेल तसं चालायचं असतं. आपण भगवंत जसं सांगेल तसं चालायचं असतं. कुठे पोहोचायचं हे त्याच्या हातात असतं. आपण फक्त तटस्थ वृत्तीने समाजाकडे बघायचं असतं. आणि मग शेवटी एक शायर सुद्धा म्हणतात, राहे जहां तक जाएगी राहगीर वहां तक जाएगा, राहे जहां तक जाएगी राहगीर वहां तक जाएगा, तुम दरिया से क्या पूछ रहे कि नीर कहां तक जाएगा. खींच धनुष की डोर निशाना साधो अपनी मंजिल का, खींच धनुष की डोर निशाना साधो अपनी मंजिल का, बाकी बाद में देखेंगे कि तीर कहाँ तक जाएगा, बाकी बाद में देखेंगे कि तीर कहाँ तक जाएगा. मला सांगायचं एवढंच आहे की परमेश्वराकडे आपण जाणार आहोत तर त्या परमेश्वराकडे जाताना सर्व स्वभाव धर्मांचा त्याग करून परमेश्वराला शरण जाणं हाच या श्लोकाचा नेमका अर्थ आहे. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.